मुंबईच्या डोंगरी भागात तिचं पार्लर होतं. पार्लर तसं फेमस. त्या भागातल्या लग्नाच्या कार्यक्रमाच्या महागड्या सौंदर्य प्रसाधनाच्या ऑर्डर्स तिलाच मिळायच्या. नवऱ्यापेक्षा कितीतरी पट जास्त कमाई तिची होती. घर संसार, दोन लहान मुलं असा तिचा चौकोनी संसार चालला होता. पण त्यात ती समाधानी नव्हती. तिला पॉवरचं आकर्षण होतं. राजकारणात जाऊन नगरसेविका व्हायचं होतं आणि त्या नादात तिला अंडरवर्ल्डच्या वाटेवर नेऊन उभं केलं. तिचं नाव रुबीना सिराज सय्यद. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. रुबीनाचा दीर अबेद हा कुप्रसिद्ध डॉन छोटा शकीलचा गँग मेंबर होता. 2002 साली एका खुनाच्या प्रकरणात त्याला अटक झाली. त्याला मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. बऱ्याचदा त्याला भेटायला त्यांचा जेलमध्ये जाणं व्हायचं. तेव्हाच अबेद रुबीनाच्या मार्फत शकीलकडे निरोप पाठवायचा. शिकलेली सवरलेली, इंग्लिश बोलू शकणारी शानी बाई म्हणून तिच्यावर कुणीच शंका येत नव्हती. रुबीना बोलण्यात खूप हुशार होती. तिच्या मधाळ बोलण्यातला छोटा शकील भाळला. तिच्याबरोबर तासनतास तो फोनवर बोलायचा. रुबीनावर त्याचा विश्वास बसत गेला. त्याने तिला आपल्या गँगमध्ये सामील होणार का विचारले. रुबीनाला तेच हवं होतं. छोटा शकीलकडून मिळणारे पैसे आणि पॉवर वापरून राजकारणात करिअर करायचं स्वप्न ती बघू लागली. गँगसाठी ती मन लावून काम करत होती. शकीलचा डावा हात फहीम मचमच यांच्याकडून तिला ऑर्डर मिळायचे. जेलमध्ये असणाऱ्या गँग मेंबरचा खर्च पाहणे, त्यांच्या कुटुंबियांच्या गरजा भागवणे, वकिलांकडून कोर्टाच्या कामाची व्यवस्था लावणे अशी कामे तिच्याकडे होती. थोड्याच दिवसात तिचं रुपडंच बदलून गेलं. अंगावर महागडे दागदागिने आले. स्कूटीच्या जागी पॉश चारचाकी आली. ब्युटिशियनच्या जागी एका हिरोईनचा उदय झाला. तिच्या भाषेत एक माजुरडेपणा आला होता. ती कोणालाही घाबरत नव्हती. सगळ्यांना माहीत होतं रुबीनाच्या डोक्यावर छोटा शकीलचा हात आहे. तिच्या नावाने छोटे मोठे गुंड थरथर कापू लागले. छोटा शकील की मोठी गर्लफ्रेंड असं तिला अंडरवर्ल्डच्या सर्कलमध्ये ओळखलं जाऊ लागलं. तिच्या मोठ्या व्यवहारामुळे कधी ना कधी पोलिसांची तिच्यावर नजर जाणारच होती. एका मोठ्या फिल्म प्रोड्युसरला खंडणीसाठी होणारे फोन कॉल टॅप केल्यावर तिचा सुगावा लागला. पोलिसांनी 4 महिने फिल्डिंग लावून रुबीनाला जाळ्यात पकडलं. कोर्टात तिचे गुन्हे सिद्ध झाले. तिला 5 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा झाली. पण तुरुंगामध्ये गेल्यावर तिचा माज आणखीनच वाढला. जेलमध्ये आपल्या तगड्या शरीरयष्टीमुळे तिला जेलमधले पोलीस पठाण म्हणून ओळखायचे, तर तिच्या तोऱ्यामुळे इतर जेल कैदी तिला हिरोईन म्हणायचे. तुरुंगात बसूनही शकीलच्या गँगचा रिमोट तिच्या हातात होता. शकीलच्या जादूचा परिणाम म्हणून तिचा जेलमध्येही राज्य सुरू झालं. तिथंच तिचा एकछत्री अंमल सुरू झाला. थोड्याच दिवसात सहकारी जेल कैद्यांच्या मध्ये रुबीनाने दहशत निर्माण केली. तिच्या मनाविरुद्ध वागणाऱ्यांना तिचा मार खावा लागत होता. तुरुंगात अधिकाऱ्यांचीही तिच्यावर कंट्रोल नव्हता. जेवण आवडलं नाही तर ताट फेकून देणे असं उद्योग तिचं नेहमीचे होते.
कायम आक्रमक मूडमध्ये असणाऱ्या रुबीनाने एक दिवस गुजरात बेस्ट बेकरी केससारख्या हाय प्रोफाईल केसमध्ये नाव असणारी जहिरा शेखवर हल्ला केला. तिथून मात्र पोलिसांनी तिला वठणीवर आणलं. रुबीनाची बरीच धुलाई करण्यात आली. 5 वर्ष शिक्षा भोगून आल्यावर या पठाणी हिरोईनचा सगळा माज उतरला. राजकारण राहिलं बाजूला, कार, घर याबरोबरच स्वतःचं ब्युटी पार्लर देखील गेलं. तिच्या पतीचंही काही दिवसांपूर्वी निधन झालं. आज ती कुठे आहे याचा कोणालाच पत्ता नाही. असं म्हणतात तिचा आशिक छोटा शकीलने तिला आपल्यासोबत पाकिस्तानमध्ये लपवलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.